मित्र हो, नमस्कार. नंदुरबार जनहित माहिती या विशेष उपक्रमांद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी वेळोवेळी मिळणारी महत्त्वाची, आवश्यक आणि अधिकृत माहिती थोडक्यात ऑडिओ स्वरूपात सादर केली जाते. सरकारी सूचनांपासून ते जनहिताशी संबंधित महत्त्वपूर्ण बदल, स्थानिक प्रशासनाचा माहितीवर अपडेट्स, तसेच नागरिकांना उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी हे सर्व अचूक, विश्वसनीय आणि स्पष्ट पद्धतीने येथे उपलब्ध होतील. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत माहिती वेळेवर आणि सोप्या भाषेत पोहोचावी, हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या अपडेट्स. नमस्कार मित्रांनो, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, पण आजही आपल्या समाजात काही आजार लपून बसलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे कुष्ठरोग. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये लेप्रोसी असे म्हणतो. कुष्ठरोग म्हणजेच कुष्ठरुग्णांचा आजार. हा एक संसर्गजन्य पण पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. पण याबद्दलची भीती आणि गैरसमज लोकांच्या मनात अजूनही खोलवर रुजलेली आहे. म्हणूनच आरोग्य विभागाने एक विशेष मोहीम सुरू केली आहे, ती म्हणजे कुष्ठरुग्ण शोध मोहीम. ही मोहीम 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 दरम्यान संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात राबवली जाणार आहे. या काळात आपल्या गावात आशा वर्कर आणि स्वयंसेवक घराघरात जाऊन तपासणी करतील. त्यांचा उद्देश एकच, कुष्ठरोगाचा प्रसार थांबवणे आणि रुग्णांना योग्य उपचार मिळवून देणे. लक्षात ठेवा, कुष्ठरोगाचा उपचार मोफत आहे आणि वेळेत उपचार घेतल्यास हा आजार पूर्णपणे बरा होतो. म्हणून जर तुमच्या घरात, शेजारी किंवा परिसरात कोणाच्या त्वचेवर डाग, संवेदना कमी होणे किंवा जखमा जाणवत असतील तर लपवू नका. त्वरित आरोग्य सेवेशी संपर्क साधा. कुष्ठरोग हा लैंगिकरित्या प्रसारित होत नाही आणि गर्भवती महिलेकडून गर्भाला होत नाही. आजच्या घडीला हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. चला, आपण सगळे मिळून कुष्ठमुक्त नंदुरबार करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. आरोग्य तुमच्या हातात आहे. वेळेत उपचार घ्या, निरोगी रहा. धन्यवाद. Be happy, share and help each other.